नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन इयत्ता दहावी यामध्ये आपण पाहूया प्रकरण नऊ सामाजिक आरोग्य या प्रकरणातील काही महत्त्वाचे मुद्दे. या प्रकरणामध्ये आपण पाहणार आहोत सामाजिक आरोग्य म्हणजे नक्की काय, सामाजिक आरोग्य धोक्यात कोणकोणत्या घटकांमुळे येतं आणि ताणतणाव व्यवस्थापन कसं करायचं. आपल्याला बऱ्याच वेळेला पालकांकडून अशा प्रकारचे सल्ले ऐकायला मिळतात की घराबाहेर पडून इतरांमध्ये मिसळा, नातेवाईकांमध्ये मिसळा, भरपूर मैदानी खेळ खेळा, सतत दूरदर्शन, फोन, इंटरनेट यामध्ये वेळ घालवू नका. आता आजचं जग जर बघितलं तर हे तंत्रज्ञानाचं जग आहे, त्यामुळे आपली जीवनशैलीही बदललेली आहे. त्यामुळे आपण दैनंदिन कामकाजात किंवा आपल्या आवडीच्या उद्योगात जर व्यग्र राहिलो तर ते शास्त्रीयदृष्ट्या किती योग्य आहे याचाही विचार करणं गरजेचं आहे. म्हणजे जसं शारीरिक आरोग्य, स्वच्छता, निरोगी हे महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे आपलं सामाजिक आरोग्यही निरोगी असणं गरजेचं आहे. आणि हे सामाजिक आरोग्य जे आहे हे आपल्या मानसिक स्थितीवर जास्त अवलंबून असतं. आता हे नक्की सामाजिक आरोग्य काय आहे, तर इथे एक तक्ता दिलेला आहे की सामाजिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक. उदाहरणार्थ आपण जर उदाहरण घेतलं इथे शिक्षण, तर शिक्षण जर कमी असेल, अज्ञान असेल समाजामध्ये, तर तिथलं सामाजिक आरोग्यही सुदृढ नसतं. गुन्हेगारी प्रवृत्ती जास्त प्रमाणामध्ये आढळून येऊ शकते. आर्थिक स्तर हे सुद्धा सामाजिक आरोग्यावर परिणाम करणारे घटक आहेत. जर सतत एखाद्या कुटुंबात आर्थिक चणचण असेल, एखाद्या समाजात आर्थिक स्तर समाजाचा जर खालावलेला असेल तर तिथे सामाजिक आरोग्य हे कमजोर असण्याची शक्यता आहे, अयोग्य असण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे आपण ह्या सर्व घटकांचा, जे इथे घटक दिले आहेत, उद्याने, उद्याने असतील तर आपली मानसिक स्थिती चांगली राहू शकते. आपण उद्यानांमध्ये फेरफटका मारून आपलं मनोरंजन किंवा आपला वेळ आपण घालवू शकतो, त्यामुळे आपलं मनाचं आरोग्य हे योग्य राहतं. जर एखाद्या व्यक्तीचं मानसिक आरोग्य चांगलं असेल तर आपोआपच समाजाचं आरोग्य सुद्धा चांगलं राहू शकतं. ह्याच पद्धतीने तुम्ही एक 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 जर आपण मुद्दे घेतले तर त्यावर चर्चा करणं शक्य होईल. मी अगदी थोडक्यात तुम्हाला एक एक मुद्दे समजावून देतोय. आजूबाजूची सामाजिक व भौतिक परिस्थिती. आजूबाजूची स्थिती चांगली असेल, समाज सुदृढ असेल तर नक्की सामाजिक आरोग्य चांगलं राहणार आहे. समाजाचे वातावरण कसे आहे, आपण कोणत्या ठिकाणी राहतो, तिथलं ठिकाण कसं आहे, की त्यामुळे आपलं मानसिक आरोग्य योग्य राहतं की नाही, की आपण जे राहतो त्या ठिकाणी सतत कलह गोंधळ असतो, मग त्यामुळे आपलं मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता असते. पाणी, स्वच्छतागृह यामुळे सुद्धा सामाजिक आरोग्यावर परिणाम होतो. पाणी हे तर तुम्हाला माहितीच आहे, जर पाणी जर कमी प्रमाणात येत असेल तर काय होणार आहे, पाण्यासाठी भांडणं होणार आहेत आणि त्यामुळे सामाजिक आरोग्यावर परिणाम होणार आहे. स्वच्छतागृह हे सुद्धा त्यातलं एक कारण येऊ शकतो. आता राजकीय वातावरण त्या ठिकाणचं कसं असणार आहे, एखाद्या वस्तीतलं राजकीय वातावरण जर दोन गट तट असतील तरी सतत एखादी तुम्ही बऱ्याच वेळेला तुम्ही चर्चांमध्ये ऐकता की एखाद्या गावामध्ये दोन वेगवेगळ्या दृष्टिकोनाची लोकं असतात आणि त्यामुळे सतत तिथे कलह निर्माण होत असतो, भांडणं होत असतात. मग अशा प्रकारे जर राजकीय वातावरण असेल तरी सुद्धा सामाजिक आरोग्य धोक्यात येते. मैदाने मैदाने उद्यानांप्रमाणेच मैदाने असल्यामुळे त्या समाजातील छोट्या मुलांची किंवा वयस्कर प्रौढांची मानसिक स्थिती सुदृढ राहण्यास मदत होते. कशा प्रकारे की ते सतत खेळण्यासाठी, चालण्यासाठी जर योग्यरित्या मैदाने उपलब्ध झाली तर मानसिक स्वास्थ्य चांगलं राहतं. समाजातून मिळणारी वागणूक, सामाजिक सुरक्षितता, परिवहन सुविधा, नोकरी, शिक्षणाच्या संधी आणि अन्न, वस्त्र, निवारा आणि औषधोपचार यासारख्या ज्या काही गरजा आहेत या प्रत्येक गरजेचा कुठल्या ना कुठल्या कारणाने आपल्या सामाजिक आरोग्यावर परिणाम होत असतो. आता हे जे आरोग्य धोक्यात आणणारे घटक जे आहेत तर इथे आपण काही उदाहरणं दिलेली आहेत ती पाहूया की मानसिक ताणतणाव, जर सतत मानसिक ताणतणाव असेल तर सामाजिक आरोग्य धोक्यात येतं. म्हणजेच वाढत्या लोकसंख्येबरोबर शिक्षण, नोकरी आणि व्यवसायाच्या संधी यांच्यातील स्पर्धा सुद्धा वाढलेली आहे आणि त्यामुळे विभक्त कुटुंब पद्धती आलेली आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेला मुलं जी असतात ती एकटीच घरात असतात, कारण आई वडील दोघेही नोकरीनिमित्त बाहेर असतात आणि यामुळे त्या मुलांच्या मनावर परिणाम होऊन ती लहानपणापासूनच एकाकी होतात आणि त्यामुळे त्यांना मानसिक ताणतणावाचा सामना करावा लागतो. कारण पूर्वीच्या काळी किंवा अजूनही बऱ्याच गावांमध्ये, बऱ्याच कुटुंबांमध्ये एकत्र कुटुंब पद्धती आहे आणि त्यामुळे लहान मुलांना जे काही प्रश्न पडतात, ज्या काही समस्या आहेत, त्या समस्या त्या आजी आजोबा किंवा मोठ्या इतर घरातील व्यक्तींपुढे त्या मांडू शकतात. परंतु विभक्त कुटुंब पद्धती, जिथे आई वडील दोघेही बाहेर आहेत, मूल फक्त घरात आहे, मग अशा वेळेला ही मुले एकाकी बनतात. त्यांना स्वतःचं जे काही जे काही ताणतणाव आहेत हे त्यांना कोणापुढे मांडता येत नाही आणि त्यामुळे त्यांचं मानसिक संतुलन बिघडण्याची शक्यता असते. तसंच जर काही घरांमध्ये मुलांना स्वैर वातावरण दिलं, म्हणजेच कुठलंही बंधन नसलं, तरीही सुद्धा ताणतणावाला सामोरं जावं लागतं. म्हणजेच काही मुलांना काहीही करण्यासाठी सूट दिलेली असते, परंतु मुलींवर मात्र बंधनं लादलेली असतात आणि मुलींना सवय हवी या आग्रहाखातर बरीचशी कामे त्यांना करावी लागतात. त्याचबरोबर ताजं अन्न भावाला आणि उरलेलं अन्न हे बहिणीसाठी असा भेदभावही केला जाऊ शकतो आणि यामुळे मुलींमध्ये सुद्धा ताणतणावाची समस्या भेडसावते. तसंच कुमारवयीन मुलींना चेष्टा मस्करी, छेडछाड यामुळे सुद्धा विनाकारण त्रास सहन करावा लागतो. म्हणजेच वाढती अव्यवस्था, गुन्हेगारी आणि हिंसा यामुळे हल्ली प्रत्येकालाच ताणतणाव सहन करावा लागतो आणि जलद आणि सोपे उत्पादनाचे साधन या दृष्टिकोनातून हल्ली लोके अपप्रवृत्तींना सुद्धा बळी पडत आहेत आणि त्यामुळे सामाजिक आरोग्य धोक्यात आले आहे. दुसरा घटक आहे व्यसनाधीनता. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो टीव्हीवर, न्यूजमध्ये की वेगवेगळ्या प्रकारची व्यसने छोटी छोटी मुले, कुमारवयीन मुले की अद्याप शाळेत जात आहेत अशी मुले सुद्धा वेगवेगळ्या व्यसनांना बळी पडतात आणि ह्यामुळे ह्या सवयीचं वाईट सवयी ज्या आजूबाजूला त्या पाहतात, ती मुले पाहतात, त्यांचं अनुकरण करावंसं वाटतं आणि कधी कधी आग्रहाखातर किंवा कधी कधी उच्च राहणीमानाचे प्रतीक म्हणून आजूबाजूच्या मोठ्यांचे अनुकरण लहान मुलं करतात आणि तंबाखू, गुटखा, सिगरेट यासारखे पदार्थ खातात आणि मग त्या चव घेण्याच्या नादात ती घातक पदार्थाची सवय पुढे त्याचं रूपांतर व्यसनाधीनतेत होते. तसंच ही जी अंमली पदार्थ आहेत, हे जे अंमली पदार्थ आहेत, हे अंमली पदार्थ म्हणजेच काय, तर हे पदार्थ आपल्या चेतासंस्थेवर, स्नायू संस्थेवर आणि हृदय यांच्यावर दुष्परिणाम घडवून आणतात. तसंच तोंड, फुफ्फुसे यांचा कर्करोग सुद्धा होऊ शकतो. आणि याबद्दलची माहिती आपण तंबाखूच्या सेवनाचे दुष्परिणाम हे आपण आधीच्या इयत्तांमध्ये पाहिलेलेच आहे. आणि म्हणूनच कोणत्याही प्रकारचं व्यसन हे सामाजिक आरोग्यासाठी घातक आहे. दुर्धर आजार, आजारामुळे सुद्धा लोकांना जगणं अशक्य होतं आणि बऱ्याच वेळेला अशा व्यक्तींना, बहुतांशी वृद्ध व्यक्ती असतील तर अशा व्यक्तींना न सांभाळता त्यांना वृद्धाश्रमामध्ये भरती केलं जातं, वृद्धाश्रमात त्यांना नेऊन सोडलं जातं. आणि मग त्यामुळे असे जे आजारी व्यक्ती असतात की ज्यांना एड्स, टीबी किंवा कुष्ठरोग यासारखे जे आजार झालेले असतात त्याबरोबर त्यांना मानसिक आजार सुद्धा होण्याची शक्यता असते. आणि ह्या बाबी ज्या आहेत की वृद्धाश्रमाची वाढती संख्या ही सुद्धा सामाजिक आरोग्य धोक्यात आल्याचेच लक्षण आहे. गुटखा, तंबाखू याबरोबरच मद्यसेवन हे सुद्धा घातक आहे. बऱ्याच वेळेला आपण विषारी मद्यसेवनामुळे अनेकांची मृत्यू झाल्याच्या बातम्या ऐकतो. मग हे मद्यसेवन म्हणजे काय, तर मद्य बनवण्यासाठी किण्वन ही प्रक्रिया केली जाते, पण ही प्रक्रिया कधी कधी चुकीच्या पद्धतीने केली जाते आणि त्यामुळे बऱ्याच वेळेला स्वस्त अल्कोहोल मिळावा यासाठी आणि वेगाने त्याचं उत्पादन व्हावं यासाठी विषारी रसायने त्यामध्ये मिळवलेली असतात आणि ही रसायने आरोग्यासाठी घातक असतात. आणि अशा अल्कोहोलमुळे चेतासंस्था, यकृत यांची कार्यक्षमता काय होते, कमी होते आणि माणसाचं आयुष्यमान सुद्धा कमी होते. मेंदूची स्मृती क्षमता, शिकण्याची क्षमता ही कमी झाल्यामुळे मुलांना सुद्धा शिक्षणामध्ये बऱ्याच अडचणी येतात. तसंच व्यसनी माणूस सारासार विचार करू शकत नाही आणि त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढीस लागते आणि शारीरिक अनारोग्याबरोबरच मानसिक, सामाजिक आणि कौटुंबिक समस्यांनाही सामोरे जावे लागते. त्यानंतर इथे एक चित्र दिलेलं आहे. इथे आपण मजेशीर चित्र आहे की पूर्वी मुलं सतत बाहेर खेळत असायची आणि आई त्यांना अभ्यासाला चल म्हणून खेचून घरात आणायची, किती वेळ बाहेर खेळतोय, आता अभ्यासाला बसायचं. आणि आता मात्र मुलांना आपल्याला सांगावं लागतं की खेळायला जा, किती वेळ मोबाईल घेऊन बसणार आहे. आणि हे जे चित्र आहे की पूर्वी मुलांना घरात बाहेरून आत आणावं लागायचं, पण आता मुलांना घराबाहेर ढकलावं लागतं. हे काय दर्शवतं की प्रसारमाध्यमे आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अतिवापरामुळे मुले घरातच बसणं पसंत करतात. मोबाईल, टी व्ही यामध्येच आपला वेळ घालवतात. त्यामुळे शारीरिक हालचाली होत नाहीत आणि प्रसारमाध्यमे व अत्याधुनिक तंत्रज्ञानाशी अतिसंपर्क, त्यांचा अनावश्यक अवाजवी वापर हा हल्ली सामाजिक आरोग्याच्या दृष्टीने कळीचा मुद्दा ठरतो आहे. त्याचप्रमाणे मोबाईलवर तासनतास वेळ घालवणाऱ्या व्यक्तींना सभोवतालचे भान राहत नाही. हाही एक व्यसनाचाच प्रकार आहे. मोबाईल फोनमुळे आणखीही बरेच शारीरिक त्रास उद्भवतात, जसे थकवा, डोकेदुखी, निद्रानाश, विस्मरण, कानात आवाज घुमणे, सांधेदुखी यासारखे दोष, तसेच दृष्टीदोष असे शारीरिक दोष सुद्धा आढळतात आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. आणि त्याहीपेक्षा गंभीर बाब म्हणजे ही प्रारणे जी आहे ती प्रौढांच्या हाडांपेक्षा बालकांच्या हाडांना जास्त भेदू शकतं. आणि संगणक, इंटरनेट यांच्या सतत संपर्कात राहणाऱ्या व्यक्ती एकुलकोंड्या होत जातात आणि समाजामध्ये त्या मिसळू शकत नाही. त्या इतर व्यक्ती, नातेवाईक यांच्याशी सुसंवाद साधू शकत नाही. फक्त स्वतःचाच विचार करण्याची सवय लागल्यामुळे स्वमग्नता आणि आत्मकेंद्रीपणा अशा प्रकारचा व्याधी त्यांच्यामध्ये येतात. इतरांच्या प्रती संवेदनशीलता कमी होते आणि ह्यामुळे आणि ह्या वृत्तीचे दूरगामी परिणाम म्हणजे अशा व्यक्ती गरज असताना कोणालाही मदत करत नाहीत आणि त्यामुळे त्यांनाही मदत मिळण्याची शक्यता कमी होते. म्हणजे त्यांचं सामाजिक आरोग्य हे योग्य राहत नाही, अनारोग्याकडे त्यांची वाटचाल सुरू होते. त्यानंतर इथे एक चित्र आणखी दिलेलं आहे की एक मुलगा कार्टून पाहत, मोबाईलमध्ये पाहत जेवतोय, त्यामुळे जेवा जेवणावरची जी एकाग्रता आहे ती नष्ट होते आणि त्यामुळे जे काही खाल्लेलं आहे ते व्यवस्थित पचत नाही आणि त्यामुळे इतर आजार त्यांना होऊ शकतात. तसंच सेल्फी हे तर तुम्ही नेहमीच पाहिलं असेल की बरेचसे बातम्या सुद्धा पाहिल्या असतील की सेल्फीच्या नादामध्ये कितीतरी अपघात होतात, कितीतरी मुलं कड्यांवरून किंवा बिल्डिंगवरून मोबाईलमध्ये सेल्फी काढताना समुद्रात किंवा दरीत पडून, धावत्या रेल्वेखाली पडून मृत्यू होतात. कारण त्यावेळेला त्यांची मानसिक स्थिती स्थिर नसते. ज्यावेळेला ते सेल्फी काढत असतात त्यावेळेला ते पूर्णपणे त्या मोबाईलमध्ये त्यांचं लक्ष असतं, आजूबाजूच्या परिस्थितीची त्यांना जाणीव राहत नाही. त्याचबरोबर काही मुलांना दमदाटी करणारे, मारहाण करणारे पालक, लहान मुलांना मारहाण करणारे घरगुती नोकर अशा व्हिडिओ क्लिप्स दाखवल्या जातात आणि त्यामुळे मुलांच्या मनावर वाईट परिणाम होऊ शकतो. आणि वैद्यकशास्त्रानेही अशा ह्या कृती आहेत त्यांना मानसिक आजार ठरवले आहे. सेल्फी काढणाऱ्या व्यक्तीला सभोवतालच्या जगाचे भान राहत नाही, त्यांना धोका समजत नाही आणि ह्या विकाराला सेल्फीसाईड असे नाव दिले आहे. सेल्फी बरोबरच आणखी एक विकृती आहे, ती म्हणजे एखादा अपघात घडला तर अपघातात अपघातग्रस्ताला मदत करायच्या ऐवजी त्याचं चित्रीकरण करणारेच लोक जास्त दिसतात. मग अशा प्रकारे हे सुद्धा सामाजिक अनारोग्याचंच लक्षण आहे. म्हणूनच मोबाईल फोन, दूरदर्शन, इंटरनेट या प्रसारमाध्यमाचा वापर सकारात्मक आणि गरजेपुरताच करणं आवश्यक आहे. इंटरनेटसोबतच आणखी एक समस्या आली आहे, ती म्हणजे सायबर गुन्हे. सायबर गुन्हे, सायबर क्राईम हे तुम्ही नाव ऐकलं असेल की बऱ्याच वेळेला Aadhaar card, PAN card, debit card यांची माहिती मागितली जाते आणि त्या माहितीचा वापर करून ए टी एममधून किंवा बँकेच्या अकाउंटमधून आपले पैसे चोरले जाऊ शकतात. त्यामुळे ग्राहकांची फसवणूक होते. त्याचबरोबर वेबसाईटवर उत्कृष्ट वस्तू दाखवतात, पण आपण जेव्हा त्या विकत घेतो, ऑनलाईन शॉपिंगच्या साहाय्याने ते विकत घेतो, त्यावेळेला घरी मात्र निकृष्ट दर्जाच्या किंवा काही वेळेला चुकीच्याच वस्तू, तुम्ही बऱ्याच वेळेला पाहिलं असेल, मोबाईल फोनच्या ऐवजी लाकडाचा ठोकळा आपल्या घरी पोहोचतो. मग अशा प्रकारची फसवणूक ग्राहकांची होऊ शकते आणि त्यामुळे अशा प्रकारचे धोके आपण ओळखून सतर्क राहणं गरजेचं आहे. तसंच शासनाची, संस्थांची, कंपन्यांची इंटरनेटवरील गोपनीय माहिती संगणकीय प्रणाली आणि इतर क्लुप्त्या वापरून मिळवली जाते, त्याचा गैरवापर केला जातो आणि ह्यालाच हॅकिंग ऑफ इन्फॉर्मेशन असं म्हणतात. आणि यामुळे सुद्धा बरेच अकाउंट हॅक करून त्यातल्या माहितीचा गैरवापर केला जातो. खोटे फेसबुक अकाउंट उघडून खोटी माहिती दिली जाते आणि तरुणींना फसवणे, विनयभंग करणे, आर्थिक शोषण करणे यासारखे गुन्हे सुद्धा हल्ली वाढले आहेत. त्याचबरोबर पायरसी हेही खूप मोठ्या प्रमाणात होतं. तुम्ही पाहिलं असेल की बरेचसे चित्रपट चित्रपटगृहामध्ये लागण्याआधीच लीक होतात आणि त्याचबरोबर बऱ्याचशा संगणकीय प्रणाली, लिखित साहित्य, फोटो हे सुद्धा लीक होऊन ते विक्री व्हायच्या आधीच इंटरनेटवर उपलब्ध होते आणि ह्यालाच म्हणतात चौर्य किंवा पायरसी. नंतर इलेक्ट्रॉनिक माध्यमातून बदनामीकारक संदेश पाठवणे, अश्लील चित्रे प्रसारित करणे, प्रक्षोभक विधाने पाठवणे असाही गैरवापर होतो. ईमेल, फेसबुक, व्हॉट्सॲप या माध्यमांचा सुद्धा फसवणुकीसाठी वापर केला जातो. ही जी सगळी उदाहरणं आहेत ही सायबर गुन्ह्याची उदाहरणं आहेत आणि असे गुन्हे ही सुद्धा एक मानसिक विकृतीच आहे आणि त्या गुन्ह्याचे परिणाम भोगायला ह्या गुन्ह्याचे परिणाम भोगणाऱ्याला आणि गुन्हे करणाऱ्यालाही मोठ्या मानसिक दडपणाला सामोरे जावे लागते. पोलीस यंत्रणेत सायबर गुन्हे कक्ष हा नव्यानेच सुरू करावा लागलेला एक विभाग आहे. इथे या अशा प्रकारच्या गुन्ह्यांचा तपशील गोळा केला जातो आणि या गुन्ह्यांचा छडा लावून आरोपी शोधले जातात. माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार ह्यामध्ये काही तरतूदही केलेली आहे की जर सायबर गुन्हे करणारा जर व्यक्ती आढळला तर त्याला तीन वर्षे कैद किंवा पाच लाखापर्यंत दंड अशी कठोर शिक्षाही होऊ शकते. आता आपण आतापर्यंत पाहिलं की वेगवेगळ्या प्रकारचे ताणतणाव, सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे घटक पाहिले, त्याचे परिणाम काय आहेत तेही पाहिले. मग हे ताणतणाव होऊ नये, आपलं आरोग्य, मानसिक आरोग्य व्यवस्थित राहावं, चांगलं राहावं म्हणून काय काय प्रयत्न करू शकतो, तर हे आपल्याला ताणतणाव व्यवस्थापनामध्ये पाहायला मिळेल. इथे आपल्याला एक चित्र दिसते की बरीचशी मंडळी एकत्र जमलेत आणि खूप हसतायत. हे आहे हास्य मंडळ. हास्य मंडळ म्हणजेच लाफिंग क्लब किंवा लाफ्टर क्लब. यामध्ये मोठमोठ्याने हसलं जातं आणि त्यामुळे ताणतणाव जो असेल आपल्या मनामध्ये तो कमी होण्यास मदत होते. त्याचबरोबर व्यक्त होणे म्हणजेच आपल्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत, जे काही दुःख असेल, काही मनात काही आपल्याला शेअर करायचं असेल तर त्या गप्पांच्या साहाय्याने आपण आपल्या जवळच्या व्यक्तींना म्हणजेच मित्रमैत्रिणी, समवयस्क, भाऊ बहीण, शिक्षक, पालक यांच्याशी संवाद साधून त्या व्यक्त करणे गरजेचं आहे. त्यामुळे ताणतणाव कमी होतो. त्याचबरोबर ताणतणाव कमी करण्यासाठी काही छंद जोपासणे गरजेचं आहे. म्हणजे छंदामध्ये आपण आपण त्या छंदात आपल्याला आनंद मिळतो आणि ताण आपला कमी होतो. म्हणजेच वस्तूंचा संग्रह करणे, छायाचित्रण, दर्जेदार पुस्तकांचे वाचन, पाककला, शिल्पकला, चित्रकला, रांगोळी, नृत्य, संगीत असे छंद आपण जोपासू शकतो. कारण फावला वेळ हे जर सत्कारणी लावला नाही तर त्यामध्ये वाईट मार्गाला जाण्याची शक्यता असते. म्हणजे रिकामं डोकं जर असेल, म्हणजे फावला वेळ आहे पण काहीच जर करत नसेल तर आपण म्हणतो खाली दिमाग शैतान का घर, त्याप्रमाणे जर रिकामी डोकं असेल तर मनात वाईट विचार जास्त प्रमाणात येऊ शकतात. पण त्याऐवजी जर आपण रिकाम्या वेळी, फावल्या वेळात, फावला वेळ जर आपण सत्कारणी लावला, कुठला तरी छंद जोपासला तर सकारात्मक ऊर्जेकडे मन वळतं आणि नकारात्मक घटक आपण आपोआप आपल्यापासून दूर करू शकतो. म्हणूनच आनंददायी संगीत शिकणे, ऐकणे, गाणी म्हणणे यामुळे आपल्याला आनंद मिळतो आणि तणाव दूर होतो. संगीतामध्ये मनस्थिती बदलण्याची ताकद असते. मैदानी खेळाचेही महत्त्व अतुलनीय आहे. या खेळामुळे शारीरिक व्यायाम, शिस्त यासारखे फायदे तर होतातच, परंतु त्याचबरोबर इतरांची आंतरक्रिया, संघभावना वाढणे, एकाकीपण नाहीसे होणे, तसेच आपण समाजाभिमुख होतो, म्हणजेच समाजात राहणं आपल्याला आवडतं, अशा प्रकारचे अनेक फायदे बरोबर नियमित व्यायाम, स्नायूंना मॉलिश करणे, स्पा अशा उपायांनीही ताणतणाव कमी होतो. योगासने, प्राणायाम, त्याच त्याचबरोबर योग हे सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. योग हा फक्त आसने व प्राणायाम यापुरता मर्यादित नाही, तर त्यात नियम, संतुलित आहार, सात्विक आहार तसेच ध्यानधारणा अशा अनेक घटकांचा समावेश आहे. आणि ह्या अशा प्रकारे जर आपण योगासने, प्राणायाम केले तर आपल्याला शरीराला आणि मनाला नक्कीच त्याचा फायदा होतो. आणि ह्या ध्यानधारणेमुळे स्वभावात सकारात्मकता येते, विद्यार्थ्यांना अध्ययनात एकाग्रता वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि त्याचबरोबर वेळेचे व्यवस्थापन, स्वतःच्या कामाचे नियोजन, निर्णय घेण्याची क्षमता हे गुण स्वतःमध्ये जाणीवपूर्वक विकसित केले तर आदर्श व्यक्तिमत्व जोपासणे शक्य होते. तसंच आपण सामाजिकदृष्ट्या सुदृढ बनतो. ताणतणाव व्यवस्थापनाचे सगळे मार्ग आपल्या हातात आहेत, पण तरीही काही कारणामुळे काही व्यक्ती यामध्ये यशस्वी ठरत नाहीत आणि त्यामुळे डिप्रेशन, औदासिन्य किंवा फ्रस्ट्रेशन यासारख्या समस्या या व्यक्तींच्या आयुष्यात येतात, त्यांना या समस्या उद्भवतात. अशा व्यक्तींसाठी योग्य वैद्यकीय सल्ला, समुपदेशन म्हणजे काउन्सिलिंग, मानसोपचार घेणे गरजेचं आहे. तसंच या कामात अनेक अशासकीय संघटना म्हणजे एन जी ओ यासुद्धा मदतीचा हात देतात. त्यापैकी काही एन जी ओची माहिती इथे पुढे दिलेली आहे की तंबाखू विरुद्ध संयुक्त चळवळ, जागतिक आरोग्य संघटना म्हणजे डब्ल्यू एच ओ तसंच टाटा ट्रस्ट अशा पंचेचाळीस नामांकित संस्थांनी एकत्र येऊन ही चळवळ सुरू केली आहे. आणि ह्या चळवळीमार्फत तंबाखू सेवनावर नियंत्रण, तंबाखू विरुद्ध कार्य करणाऱ्यांना मार्गदर्शन अशा विविध गोष्टी केल्या जातात. त्याचप्रमाणे मुंबईतील सलाम मुंबई फाउंडेशन हे झोपडपट्टीतील मुलांना शिक्षण, खेळ, कला, व्यवसाय याबरोबरच शिक्षण, आरोग्य व जीवनमान सुधारण्यासाठी शिक्षण, आरोग्य व जीवनमान सुधारण्यासाठी मदत करून विद्यार्थ्यांना शाळेत शिकण्यास सक्षम बनवतात. तसंच या ट्रस्टच्या अथक प्रयत्नांनी महाराष्ट्रातील अनेक जिल्हे तंबाखूमुक्त केले आहेत. त्यांचे सतत ह्या तंबाखू विरोधी चळवळीचे बरेचसे कार्यक्रम शाळांमधून राबवले जातात. शासनाच्या मदतीने मुंबईतील जवळपास दोनशे शाळांमध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. आणि त्याचबरोबर इतर भागात, महाराष्ट्रातल्या इतर भागातही चौदा हजार शाळांमध्ये हे कार्यक्रम राबवले जातात. या कार्यक्रमामध्ये तंबाखू मुक्तीची शपथ विद्यार्थ्यांना दिली जाते. त्याचप्रमाणे शासनाचे प्रयत्न आणि योजनाही महत्त्वाच्या आहेत. कोणत्याही त्रासाचा सामना करणाऱ्या मुलांसाठी पोलीस, समुपदेशक यांचे फोन नंबर्स वृत्तपत्रातून प्रसिद्ध केले जातात आणि मुले या नंबरवर फोन करून आपल्या समस्या सांगू शकतात. म्हणजे हेल्पलाईन सुरू केलेले आहेत आणि त्या हेल्पलाईनवर मुले आपल्या समस्या सांगू शकतात. तुम्हीही तुमच्या भागामध्ये अशा प्रकारची समुपदेशन केंद्र किंवा समुपदेशक कुठे आहेत ह्या यांची माहिती मिळवा आणि त्यांना भेट द्या. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या पाठामध्ये आपण सामाजिक आरोग्य म्हणजे काय, त्यावर परिणाम करणारे घटक आणि ताणतणाव कसा दूर करायचा याची माहिती आपण घेतलेली आहे. हा जो पाठ आहे हा तुम्ही एक दोन वेळा आणखी त्याचं वाचन करा, तुम्हाला अगदी सहज समजेल. आणि ह्यावर जे प्रश्न परीक्षेला शक्यतो विचारले जातात ते हा जो सहावा प्रश्न आहे या प्रकारचे प्रश्न शक्यतो विचारले जातात. म्हणजे त्याला आपण उपयोजनात्मक प्रश्न जे आहेत असं म्हणतो की एखादी घटना दिलेली असते आणि त्या घटनेवर आधारित आपल्याला तुम्ही काय कराल आणि का कराल ह्या बाबत विचारणा केलेली असते. अशा स्वरूपाचे प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हा पाठ पैकीच्या पैकी गुण मिळवून देणारा आहे. त्यामुळे ह्याचं वाचन करा आणि या पाठाखालील स्वाध्याय तुमच्या वर्गपाठाच्या वहीत व्यवस्थित सोडवा. मला वाटतं तुम्हाला हे प्रकरण योग्यरित्या समजलं असेल. धन्यवाद.